नमस्कार मित्रांनो, म्हणजे एक जे भाव असतात ना, आज एक भाऊ खरोखर म्हणजे गोर कुटुंबातले, म्हणजे कुणाला नाराज ना करणारे. तर मित्रांनो हे दोन आपल्या देवानं खरोखर भाव दिल्यात, म्हणजे जे सुट्टी मेकर करतात ना, म्हणजे कुणाला गाडी सोडायला नाही म्हणत नाहीत, असे खरोखर या दोघांचं म्हणजे जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. कारण मित्रांनो तुफानी गाड्या येतात, चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात त्या, आणि मित्रांनो ना पैशाचा विचार करता, ना घरच्यांचा विचार करता, ना आपल्या जीवाचा ना पर्याय करता, हे दोघं रात्रंदिवस प्रत्येक मैदान प्रत्येक बैलाची सुट्टी मेकर करतात. आज त्यांची आज पहिलीच आपण मुलाखत घेतोय, का तर ह्यांनी मला एवढा सपोर्ट केला आहे मी मित्रांनो सांगू शकत नाही. का तर माझा जो प्रवास होता त्यांनी एवढा सपोर्ट केला मित्रांनी, ह्या मला प्रत्येक क्षणा मला कॉल करत होते आणि खरोखरच प्रत्येक मैदानात आपली भेट होते. आज आज क्षण आले की आज त्यांची मुलाखत घेत आहे. दोघांचा मनापासून धन्यवाद. आज सागर तुझ्याकडे येतो की आज आपण एकत्र खेळलोय, आज कसा डिसिजन घेतला की बैलगाडी क्षेत्रामध्ये आज आपण सुट्टी मेकर करायचा आहे म्हणून?
हो. मथुरपासनं बैल आला घरी आपल्या चुलत्याकडं, तिथून पुढं नाद लागला हे बैलगाडीचा.
हां,
मग तिथून सुट्टी मेकर मेकर झालं, सुट्टी मेकरच.
म्हणजे किती संघर्ष केला, म्हणजे स्टार्टिंगला तुला किती हाल झेलावं लागलं,
हाल भरपूर झेलावं लागलं. पहिलं काय पुढं उभं राहायचो कासरा घेऊन बैलाची गाडीची वाट बघत, पकडा निकालाच असं पकडत पकडत मग फेरायला गाडी सोडायला लागलो. तिथनं मग मग सुट्टी मेकरच झालो. असं छोट्या छोट्या गाड्या सोडायचं आपलं गावचे जे मैदान आपल्या इथले बिनजोडला याला काय. त्याच्या आधी तर आपण कबड्डीच खेळायचो, एकत्रच होतो टीममध्ये आम्ही पहिलं.
म्हणजे आज एवढं तुम्ही तुमचं नाव एवढं ठराव पोचले की खरोखरच जाईल तिथं तुमच्या मैदानात तुमच्याशिवाय सुट्टी होत नाही. आणि तुम्हाला जे गाडी देतात काय असतंय दादा, प्रत्येक जणाला तुम्हाला कसं एकाच गटात जर चांगल्या गाड्या लागल्या तर तुम्हाला कसं तुम्ही हँडल करता ते,
दोघं आहे ना आम्ही, त्यामुळे हँडल होतं आणि आम्हाला सोसल एवढंच घेतो आम्ही, गाड्या सोडतो नाही का जेवढ्या.
म्हणजे कसं थोडंफार इकडे तिकडे होतं का?
हो होतं.
नक्की काय होतं की चांगली गाडी बाबा आपल्या हातात आणि चांगली बी गाडी शेजारी आहे, काय मनात इच्छा असते कशी आहे?
संबंध पण महत्वाचं असते ती चांगली गाडी आहे म्हणून संबंध पण तोडून नाही जमत या क्षेत्रात.
का तर झेंडा सगळं लक्ष, का तर झेंडा कधी सेकंद पडल किंवा काय पडल, काय सांगते ना.
झेंड्यावर लक्ष ठेवायला लागतं. पट्टी चढवत आणायची म्हणजे झेंडा पडला की सोडायची. आता पाय बघायचं, पट्टीवर चालतं, पट्टीच्या पुढे पाय चालत नाही. आ म्हणजे झेंडा पडला टायमिंगला गाडी भले उसाळी घेईल, नाहीतर काय पण होऊ शकतं, पाठीमागं जायला उसाळी घेईल, मग त्या सगळं कॉम्बिनेशन जमायला लागतं.
आज महाराष्ट्र केसरी तुम्ही झाला दोघं पण, दोघांचं पहिलं शुभेच्छा देतो. का तर जे महाराष्ट्र केसरी म्हणजे आज तुम्हाला पण मान महाराष्ट्र केसरीच आहे, का तर महाराष्ट्र केसरी नाव घ्यायला आणि हिंद केसरी नाव भेटायला, आज हिंद केसरी तुमच्या नाव किताब आहे आणि तुमच्या नाव किताब आहे. काय वाटलं त्याची हिंद केसरी ज्या नाव आपल्या किताब होता तुम्हाला उचलून घेतलं दोघांनी, आणि काय काय सांगेल आनंद असेल?
लय मोठं भाग्य आमचं, आम्हाला बिन या गोरगरिबांमुळं म्हणजे आमचं म्हणजे एक परिस्थिती आमची म्हणजे ह्याच्यातनं हे दिवस आलेलं लय अभिमान वाटतं, म्हणजे लय चांगलं वाटतं, मस्त वाटतं.
दिवस आले ते बघाय आम्हाला.
सगळ्या सुट्टी मेकरचं म्हणजे कौतुक करावं वाटतं.
आज दादांपाशी दादा खरं खरं तुम्हाला मानलं पाहिजे की म्हणजे दोघं जण म्हणजे सख्खे भाव असल्या का तुम्ही राहता, हे राहणं गरजेचं आहे. आणि की तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये असं प्रेम भेटलं पाहिजे. तुम्ही दोघं कोणाला कसं सकाळी मैदान आलं, कसं नियोजन असतं दोघांचं?
नियोजन काय नसतं, संध्याकाळचं आम्हाला फोन येते ते बाबा ह्या ह्या गाड्या आपल्या ठराविक असतात, त्या सोडायच्या असतात. आणि इथं अड्ड्यात आल्यावर काय आम्ही सोडतो, ज्या कोणाला म्हणजे नाही म्हणतच नाही आम्ही. जो म्हणेल सोडा म्हणून ते आम्ही सोडतो. त्यामुळे सकाळी येतानाच आमचं नियोजन संध्याकाळी झालेलं असतंय, त्यामुळे काही विषय नाही. आणि दोघं मिसळून खातो आम्ही, असं नाही की ह्याला वाढलं म्हणून त्याला जादा, तसं नाही. दोघांकडं पण जेवढ्या गाड्या येतील त्या आम्ही सामान सोडतो. एका सीमेत जरी आल्या गाड्या तरी तो त्या द- दुसऱ्या गाडीत जातो, मी ह्या गाडीकडे येतो. म्हणजे कोणाला नाराज नाही करत.
अं, तुमचा तुम्हाला जेव्हा पैसे कधी मिळतात, म्हणजे आज एक महत्त्वाचा मुद्दा होता की आज लय जणांची चर्चा होती की आज दोघांनी एक एक काय मी दोन तीन ठिकाणी तुमच्या आयडियाच कमेंट बघितलेले की का तर कमेंट हे होतं, पैसे मागून घेतात. काय सांगशील की फायनल झाल्यावर तुम्ही पैसे मागून घेताय, काय सांगशील त्याबद्दल?
आम्ही कधी मागून घेतच नाही. म्हणजे गुलाला जेव्हा गाडी राहते तेव्हाच अं, आम्हाला मालक स्वतःहून बोलावते ती आणि देते ती. आम्ही आज तागायत कोणाला पण विचारा, कधी एक रुपयाची अपेक्षा आम्ही ठेवलेली नाही या क्षेत्रात आल्यावर. एक गा जेव्हा गाडी गुलालात राहते तेव्हा स्वखुशीनं हक्कानं आम्ही मागतो त्यावेळेला, कारण आम्ही कष्टाचं आहे ते आमचं.
हक्कानं आम्ही मागतो, त्यावेळेला मागणारच पैसे. काय आहे, तुम्ही दहा मैदान मार खावाल गाडीत, म्हणजे दहा मैदान पराभव पराभव होतो गाडीचा, त्यावेळेला आम्ही कॉल करत नाही की बाबा तुमची म्हणजे गाडीचा पराभव समोरच्या माणसाला आपण कसा कॉल करणार पैशासाठी, आपण त्यावेळी कॉल करत नाही. पण दहा मैदानानंतर अकरा मैदान जेव्हा गाडी राहील त्यावेळेला हक्कानं आम्ही बोलील बाबा जाऊ का, म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी शेवटी का मी आम्ही पोटासाठी येतोय.
गुलाला तर आहे.
असं नाही की आम्ही लय मोठं म्हणजे आमचं लय मोठं असं काय आहे, असं काय नाही.
आम्ही काय जागीरदार आहे असं काय नाही.
आम्हाला आम्ही बी गरीबच आहे, आम्ही आपलं येतो पोटासाठी येतो, कशाला उगाच खोटं बोला. हाय आमची गा गाडी राहिल्यानंतरच पैसे आम्ही मागतो, काय असेल ते आमचं, असं काय नाही.
मित्रांनो असं प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकजण मित्रांनो खरोखर म्हणजे आज त्यांना मी म्हणजे आज त्यांची घरची घरची परिस्थिती बघितली, आई वडील, त्यांचं भाऊ, त्यांचं मम्मी पप्पा म्हटलं खरोखर एकदम गोरगरिबातलं मित्रांनो मी ह्यांना पहिल्यापासून, ह्यो तर माझा लहानपासून मित्र आहे का तर क- कबड्डी खेळतो, ह्याची परिस्थिती काय मला माहिती आहे, दादांची बी आता वडील ह्यांची बी का तर मित्रांनो परिस्थिती जाणं तुम्ही कमेंट करणारे भरपूर जण कमेंट करतात, कमेंटवर आपण काय लक्ष देत नाही.
लहानपणापासून आम्ही
पण ज्या परवा दिवशी मी दोन कमेंट ह्यांच्याबद्दल वाचलं की आज दादांची मला आज मी एवढ्या उशीर थांबलो की ह्या दोघांमुळे मी उशीर थांबले का मला ह्यांची मुलाखत घ्यायची होती. आज पण खरोखर मित्रांनो फुल पकडी ह्यांना दिली पाहिजे, का तर ह्यांचा अधिकार आहे. जे बैलगाडी सूत्र एका सुट्टीमुळे एका चुकीमुळे आपली गाडी मार खाऊ शकते. आज असं झालंय का कुठली चूक भोगावी लागल्या?
नाही होतेच चुका, पण ते काय मान्य केलं पाहिजे त्या.
चुका होते त्या, पण त्या पण मान्य आपण खाली केले पाहिजे त्या, म्हणजे दुसऱ्यावर ढकलून पण नाही उपयोग. आपली चूक आपण मान्य केली पाहिजे. नाही सुटला तर का नाही सुटला आपल्याकडं बैल, तिथं मालकाला सांगायचं बाबा नाही सुटला, नाहीतर परत भेटायसाठी आपल्याला बैल मग मालकाला सांगायचं नाही त्यानं उराव बसला त्याच्याकडं बैल सुटला नाही आपला हातात राहिला, तसं नाही. आपल्याकडं जेव्हा बैल नाही सुटत तेव्हा स्वतः मालकाला जाऊन सांगायचं नाही बाबा आपला बैल आपल्याकडं सुटला नाही, तिथं आपली इमानदारी ठेवायची.
पापडी फडफडच तर ती झेंडा पडत असतो, काय शेण केवढी नजर ठेवावी लागते त्याच्या,
हो हो,
नजर लय ठेवायला लागते हो. जो ब म्हणजे ह्याच्यागत गरुडागत नजर ठेवायला लागते.
नजर आणि कॉम्बिनेशन महत्त्वाचं, भीती असते
झेंडा पडायच्या आत बैल सुटून त्याच्यावर पाच सात थप्पा तरी पडल्याच पाहिजे त्या बैलावर.
म्हणजे खाली पाय आहे, खाली डबर आहे किंवा काय नाही, तुम्ही सगळं बघत नाही बघ, म्हणजे एवढं जीवाच राहून किंवा तुम्ही बैल असं वाटतं का आपण त्या बैलाखाली किंवा किती वाद झाले बरं का, कोणाचा पाय अडकलाय किंवा काय झाले, किती मोठी रिक्स असते दादा ते.
ते सगळं बघायला लागतं, सगळं बघून.
खूप मोठा. आता माझा आता एक महिना दोन महिना झाला हात करून, निसाटला हात नाही का, इथून निघाला लवकरनं.
आम्ही शेजारच्या काय होतो गाड्या पण बघतो आम्ही. आम्ही असं नाही पळत की बाबा ती शेजारची गाडी बघून आम्ही बघलं ती पळतो, असं नाही की ती गाडी पळती म्हणून एकूण ती गाडी इकडे पण येऊ शकते, त्याच्या खाली घालून काय पण अपघात होऊ शकतो मोठा. ती गाडी बघून पण आता बाकीची पण पळते ते त्यांना एकच सांगणं आहे की आपलं शेजारची गाडी बघून पळा. चुकून जर चुकून गाडी उराव आली तर कोण नाही येत इथं, मालक पण येत नाही बघायला, कोण मोडलाय काय तोडलाय, कोण इथं येत नाही बघाय कोणाला लागल्यावर.
आणि आम्ही या मुलाखतीच्या मार्फत एक सांगतो की मी सर्वांना सांगतोय, बैलगाडी क्षेत्रात मालक असतील, नाहीतर चाहते असतील, नाहीतर समालोचक सर्व असतील, त्यांना एकच सांगतो की आयुष्यात आहे ना आम्ही कधी कोणाकडे म्हणजे असं फोन करून कोणत्याशी मालकाला बोललो नाही की हा आम्हाला बैल सोडाय द्या, नाहीतर आम्ही तुमचा बैल सोडतो, त्या सुट्टी मेकरला बैल सोडा सांगू नका, आम्हाला बैल द्या. म्हणजे असं कधीच नाही आजपर्यंत केलं. आणि आमच्या रक्तात इमानदारी आहे, असं आम्ही कधीच कोणाबद्दल वाईट करत नाही. आणि आमच्याबद्दल कमेंट करताना थोडासा विचार करा, कारण आम्ही त्या परिस्थितीत म्हणजे गेलेलो आहे.
गेलेलो आहे आम्ही त्यातनं,
बरोबर मित्रांनो, कमेंट करणारे कमेंट करतात, त्यांना काय हातात त्यांना फक्त हिथं येऊन घडवावं महत्वाचं असतंय. आज तुम्ही कष्ट करताय आज सगळ्यांना माहित आहे.
नाही नाही
आज किती जणांचे बाट बदला की जी दोघं जण आहेत सागर आणि तुम्ही खरोखर एवढे चप्पल आहेसा की प्रत्येक बैल एवढ्या मोठ्या मोठ्या तुम्ही आपला देव पण सोडलेला आहेस, तुम्ही तुम्ही देव पण सोडलेला आहे, सगळ्या मोठ्या मोठ्या मथुर बितूर सगळ्या गाड्या सोडलेल्या आहे.
सगळ्या ते सोडतो त्याचा काय विषय नाही.
म्हणजे तुम्हाला कुठल्या कमेंटवर कोण लक्ष नाही, कमेंट भरपूर आहे, ती बोलणारे घरातून बोलत असतात.
मी काय बोलतोय, मी सगळ्या सुट्टी मेकरना इतकं मानतो ना, मी माझ्यापेक्षा मी त्यांना गुरु मानतो सर्वांनाच. या म्हणजे एवढे जेवढे सुट्टी मेकर आहेत ना, रफिक असेल, लिंबा लिंगा अण्णा असतील, तुषार असेल, ही सगळी मोठे आहेत ना, त्यांना मी गुरु मानतो, त्याचा विषय नाही. फक्त एवढंच की आम्ही पण कष्ट करत असतो नाही का.
मित्रांनो खरोखरच आज हे खूप
आणि त्यांचं पण आभार आहे की त्यांनी बी म्हणजे ही लय स्ट्रगल केला आहे सगळ्या सुट्टी मेकरचं, म्हणजे सगळ्यांचं तेवढं श्रेय आहे ह्याच्यात.
मित्रांनो खरोखरच आज दादा दोघांनी आपल्याला एक दोन शब्द दिलं आणि तुमचं असंच कायम प्रत्येकाला सपोर्ट करत राहावा आणि देव तुमच्या पाठीशी आहे, असं तुम्ही उंचावर जावा, हे माझा सपोर्ट आहे इथून पुढं. आणि मित्रांनो खरोखरच दोघं भाऊ सख्खे राहतात, असं कायम पत्र राहून दे, तुमचं कायम प्रेम असू दे, प्रत्येक बैल मालकावर तुमचं प्रेम असू दे. आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून दोघांचं धन्यवाद.
धन्यवाद, तुमचा पण आभार एवढं मुलाखत घेतल्याबद्दल.
तुमचं बी आभार आहे की एक माझा म्हणजे आता कबड्डी प्लेअर आहे, आम्ही पहिल्यापासून कबड्डी खेळायचो, जेव्हा कॉलेजला होतो, जेव्हा शाळेत होतो तेव्हापासून कबड्डीचा गुरु आहेत माझं <laughs> तसं.
आज तुमच्या मावत आज दादा तुम्ही आणि तुम्ही मला वारीला सपोर्ट केला एवढा आणि तुमच्या आशीर्वादानं माझी वारी पूर्ण झाली. का तर आपली चोराडच्या महिन्यांना एक गोष्ट झाली होती की तुम्हाला जायला लागेल, पण तुमचा शब्द ठेवून मी गेलो, माझी वारी पूर्ण झाली आणि तुमच्या आशीर्वादानं एवढ्या पत्र पोहोचलो.
हा वा गोष्ट
दोघांचं बी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद.
चालतं.